नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
प्रेमविवाहाच्या रागातून युवकावर तलवारीने गंभीर हल्ला, दोघे फरारी, आरोपी पोलिसांच्या जाळ्यात, शिवाजीनगर पोलिसांकडून तपास. इचलकरंजी तालुका हातकणंगले येथील शिवाजीनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीत प्रेमविवाहाच्या रागातून एक धक्कादायक हल्ल्याची घटना घडली असून या प्रकरणी गंभीर जखमी झालेल्या युवकाच्या फिर्यादीवरून पाच जणांविरोधात खुनाचा प्रयत्नाचा गुन्हा दाखल करण्यात आला. दरम्यान या प्रकरणातील दोन फरारी आरोपींनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकानं अटक केली असून उर्वरित आरोपींचा शोध सुरू आहे. ही घटना वीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी आभार फाटा कबनूर इथं दुपारी बारा वाजण्याच्या सुमारास घडली. फिर्यादी वैभव अनिल पुजारी, वय तेवीस, राहणार चंदूर यांनी त्यांच्या पत्नी हिच्याशी प्रेमविवाह केल्यामुळं आरोपींनी वैमनस्यातून तलवारीनं गंभीर हल्ला केल्याचा आरोप आहे. आरोपींनी पाठलाग करत वैभव पुजारी याच्यावर डोक्यावर, हातावर आणि पाठीत तलवारीनं वार केले. सदर हल्ल्यात ते गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. या घटनेत मयूर आकाराम पुजारी, ओंकार बिरू पुजारी, शुभम बोरसे, राहुल कांबळे आणि बंडा शिंदे या पाच जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. गुन्ह्यात मोका कायद्यानुसारही कलम लावण्यात आली असून पोलिसांनी या गुन्ह्याची गांभीर्यानं दखल घेतली आहे. दरम्यान एकवीस जुलै रोजी सायंकाळच्या सुमारास आरोपी ओंकार बिरू पुजारी राहणार तिळवणी आणि राहुल श्रीकांत कांबळे राहणार इचलकरंजी हे कर्नाटकात पलायन करण्याच्या तयारीत असताना स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकानं तावडे हॉटेल परिसरातून त्यांना अटक केली. कोल्हापूरचे पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांच्या आदेशानुसार राबवलेल्या मोहिमेअंतर्गत ही कारवाई करण्यात आली. सदर मोहीम पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, पोलीस उपनिरीक्षक संतोष गळवे यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. या कारवाईत पोलीस कर्मचारी वैभव पाटील, शिवानंद मठपती, संतोष बर्गे, प्रदीप पाटील, गजानन गुरव, विशाल खराडे, योगेश गोसावी, राजू कांबळे, सागर चौगुले, महेश पाटील, अरविंद पाटील आदींनी सहभाग घेतला. उर्वरित आरोपींचा शोध सुरू असून तपास शिवाजीनगर पोलीस निरीक्षक पवार यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. उपविभागीय पोलीस अधिकारी श्री साळवे यांनी घटनास्थळी भेट देऊन माहिती घेतली. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या या तात्काळ आणि प्रभावी कारवाईमुळे गुन्हेगारांमध्ये भीती निर्माण झाली असून कायदा व सुव्यवस्था अबाधित ठेवण्याच्या दृष्टिकोनातून ही कारवाई महत्त्वाची ठरली आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.